रुपयाचा आहे ना फरक असतोच असतो. कारण का मी दुकानात जेव्हा मी वस्तू घेते ना तेव्हा त्याच्यामध्ये आणि याच्यामध्ये मला खूप डिफरंट वाटतो. म्हणजे आहे म्हणजे मी दुकानामध्ये सत्तर रुपये किलो पोहे आहे आणि डीमार्टला साठ रुपये किलो पोहे आहे. तर विचार करा, एकोणसाठ रुपये किलो पोहे आहे, तर दहा ते अकरा रुपयाचा फरक पडतो एक किलो पाठीमागं. तर मग मला सांगा तुम्ही आपल्याला कुठं परवडतं? कारण का मला तर डीमार्टलाच परवडतं. आणि इथं साबुदाणा ऐंशी रुपये दुकानामध्ये ऐंशी रुपये किलो आणि डीमार्टला जो आहे साठ पासष्ट रुपये किलो आहे हे साबुदाणा. बाकीच्या ज्या खायच्या वस्तू आहेत त्यासुद्धा खूप म्हणजे रिजनेबल असं याच्यामध्ये असतात प्राईजमध्ये. तर रवासुद्धा मला वाटतं इथं साठ रुपये किलो का सत्तर रुपये किलो पो रवा आहे, तर डीमार्टला साठ रुपये किलो पो रवा आहे. तर खूप साऱ्या अशा आहे की आता बघा मी तुम्हाला सांगते, खूप साऱ्या वस्तू ना आपल्याला कमी किमतीमध्ये डीमार्टला भेटतात. आणि तूर डाळ, मूग डाळ वगैरे जर जी आहे ती मी आणलेली आहे. एक एक किलोचे जे आहेत मी बासमती राईस वगैरे तो नाईंटी थ्री आहे. आणि बासमती राईस तुम्ही जर इथं घ्यायला गेले तर मला वाटते काहीतरी एकशे वीस रुपये किलो आहे माझ्या अंदाजे, कारण का मी एकदा आणलेला आहे. तो कोलम राईस जो आहे तो मी पाच किलो घेतलेला आहे बासमती कोलम राईस, तर तो साठ रुपये किलो आहे. आणि नंतरला पोहे जे आहे मी बोलले तुम्हाला ना, तर मी पोहे जे घेतलेले आहे ते मी दोन किलो घेतलेले आहे. तर त्याची किती एकोणपन्नास एकोणसाठ रुपये किलोनी पोहे मी तुम्हाला सांगितलं तर एकशे अठरा रुपये झाले त्याचे. आणि नंतरला सॉल्ट आहे जे, तर इथं जे आहे पंचवीस रुपयाला आहे. कसं टाटा नमक जे आहे अठ्ठावीस रुपयाला आहे दुकानामध्ये, इकडे जे आहे तेवीस रुपयाला आहे. तर असं बघा चणा डाळ जी आहे ते काहीतरी ऐंशी का नव्वद रुपये किलो ड दुकानामध्ये आहे. तर इथं मला एक किलो जे आहे तर ती एटी सिक्स बसली, म्हणजे डीमार्टला एटी सिक्स रुपये किलोनी आहे. म्हणजे एवढा फरक आपल्याला आहे, पण आपण कसं हे करतो. तर हे पाहू शकता माझं जे सामान आहे आता, तर तीन हजार सहाशे वीस रुपयाचं माझं सामान झालेलं आहे. पाहू शकता तीन हजार सहाशेचं झालेलं आहे, तीन हजार सहाशे वीस रुपयाचं एवढं सामान झालेलं आहे. तर तुम्हाला मी आता सामान दाखवते किती हे झालं आहे. तर माझी सेविंग किती झाली त्याच्यामध्ये एक हजार पाचशे वीस रुपयाची माझी सेविंग झालेली आहे. म्हणजे एवढे पैसे माझे वाचलेले आहेत.
आजच्या दुकानात तर माझे आता एवढे पैसे गेले असते आणि त्याच्यामधून माझे एवढे पैसे वाचलेले आहेत. तर तुम्हाला मी दाखवते आता काय काय मी सामान घेतलेलं आहे. तर तुम्ही हे जे सगळं हे तीन पिशव्यामध्ये मी सामान आणलेलं आहे. तर आता मी तुम्हाला खोलल्यावरती दाखवीनच, पण मी तुम्हाला दाखवते की हे सामान बघा एवढं आणलेलं आहे. तीन हजार सहाशे वीस रुपयाचं सामान, बिस्किट वगैरे घेतलेले आहेत. बघू शकता मी जे पॉपकॉर्न वगैरे डीमार्टला हा दुकानामध्ये हा दहा रुपयाला पाऊच आहे, तर दुकानामध्ये हा आठ रुपयाला आहे. तर विचार करा मग याचा की आपल्याला किती फायदा होतो. दोन रुपये वाचतात आपल्या याच्या पाठीमागं. हा आठ रुपयाला आहे. कारण का माझ्या मुलीला मी बाहेरचं जास्त नाही काही देत, मी घरीच असं बनवून वगैरे देते. तर हे जे आहे मी जास्त तिला बिस्किट वगैरे पण नाही देत, पण कधीतरी मग ती मागते. तर मग कसं दुकानातून आपल्याला दहा रुपयाला पॅकेट पडतं, तर मग तिला फक्त लहानपणापासून मी जे आहे ते विटामारीच देते बिस्किट. आणि ते तिला एक बिस्किट आवडतं, ते म्हणजे आहे ते ग्लुकोजचं आहे, ते खाते ती. ग्लुकोजचं पार्ले बिस्किट म्हणून आहे, ते एक खाती. आणि तिला बनाना चिप्स वगैरे आवडतं तर ते. तर आता हे फरसाण आम्ही आणत नाही कधीच, हे फरसाण आम्ही तुम्हाला दाखवते. आता हे गाडीवर येताना ही गाठ बांधली होती, कारण का बाईकवरती एवढं सामान आम्ही घेऊन आलेलो आहोत, त्याच्यामुळे हे कसं पडू नये म्हणून बांधलंय. हे बघू शकता हा जो आहे विटामारेचा बिस्किट जे आहे, तर त्याच्यावरती म्हणजे एकशे पंचावन्न रुपयाला प्राईज आहे त्याची, पण डीमार्टला त्याची एकशे एक रुपये म्हणजे शंभर रुपये त्याची प्राईज आहे. म्हणजे हे नाईंटी नाईनला आहे, हे नाईंटी नाईनला आहे. तर ह्याच्यामध्ये ना सहा पुडे आहेत, पाहू शकता, एक दोन तीन चार पाच आणि सहा. तर परत दाखवते, एक दोन तीन चार पाच आणि सहा, हे सहा पॅकेट आहे याच्यामध्ये. आणि तुम्हाला सांगते ना, हे एक तिला बिस्किट आवडतं पतंजलीचं, तर तिला खूप आवडतं हे बिस्किट. ह्याच्यामध्ये सुद्धा पाहू शकता हे पॅकेट असतात, एक दोन तीन चार पाच, हे पाच, हे दोन याच्यात ना हे दहा पॅकेट असतात हे पूर्ण याच्यात. हे खायला खूप छान लागतं, तिला खूप आवडतं, दुधामध्ये वगैरे खाते ती. हे दोनच बिस्किट आणले. त्याच्यानंतर तुम्हाला मी दाखवते आता, हा एक तिचा फेवरेट केक आहे, तो फे हा एक केक आणलेला आहे मी. त्याच्यानंतर तुम्हाला सांगितलं मी फरसाण आणलेला आहे, हे <clears throat> peanut nuts आणलेले आहे. पीनट्स म्हणजे हे शेंगदाणे आहेत, तिला ते खारे शेंगदाणे खूप आवडतात, तर तिने हे घेतलेलं आहे. तर हे जे होते ना ते गेट वन बाय वन होते, पन्नास नाईंटी नाईनला गेट वन बाय वन होते. तर हे दोन घेतले, एक तिखटवाले घेतले आणि एक साधेवाले घेतलेले आहे.
तर आता हे जे झालं आणि हे पाहू शकता, हे जे आहे हे माझ्यासाठी आहे. हे मला ब-, मला बनाना चिप्स खूप आवडते, म्हणजे खूप फेवरेट आहे. तर हे झालं. तर त्याच्यानंतरला तर म्हणजे सँडविच वगैरे बनवायला आम्ही हे डीमार्टमधून आणतो. तर सा हे याच्यामध्ये दहा स्लाइस असतात, दोन वेळा सँडविच आरामशीर होऊन जातं आमचं. तर पाहू शकता बटरसुद्धा, कारण का मोठं बटर आणलं ना तर ते थोडं थोडंसं वापरून खराब होतं, म्हणून मी काय करते असे छोटे छोटे पॅकेट आणते. आणि हे जर दुकान दुकानात तुम्ही घ्यायला गेले ना, हे अठरा रुपयाला एक पॅकेट आहे, त्याच्यामुळे मला परवडत नाही, मी आपला मला हे परवडतं. तर हे दोन मी एक आणलेलं आहे. तर हे सुद्धा ह्याचं काहीतरी आहे, याची पण प्राईज आहे. हे जे चीज आहे ना ते नाईंटी नाईनला आहे चीज जे आणलं आहे ते. आणि हे अमूल बटरचं जे आहे ना, अमूल बटर हे स्लाइस ह्याचं जे आहे हे हे जे आहे हे नाईंटी नाईनला आहे. आणि हे जे आहे ना हे सिक्स्टी थ्रीला आहे. म्हणजे पाहू शकता दहा भेट भेटतात आपल्याला त्याच्यामध्ये. तर विचार करा, एक जर आपल्याला दुकानामध्ये अठरा रुपयाला भेटतं तर हे आपल्याला सिक्स्टी थ्रीला दहा भेटतं, म्हणजे किती बचत होती पाहू शकता. आता हे झालं, हे बाजूला ठेवूया आपण. त्याच्यानंतरला पहा तुम्हाला दाखवते, हे आहे आलू भुजिया. तर हे आम्हाला असं दूध भात वगैरे खाताना आलू भुजिया ही आवडते. तर ही आहे माझ्या मिस्टरांची फेवरेट, प्रत्येकाचं वेगवेगळं खाण्याचं आहे. तर हे आहे आम्हा आम्हाला जेवल्यावरती काही ना काहीतरी गोड लागतं. हे आहे सोनपापडी, जी की माझी फेवरेट आहे. त्याच्यानंतरला ही जी आहे ही आहे चिक्की. तर ही माझ्या मुलीला एक एक जरी हातात दिली ना कधी तर ही खूप छान लागते. ही बटर पिरेड चिक्की आहे, म्हणजे शेंगदाण्याची चिक्की आहे. कधी आणत नाही मी ही, आम्ही कधी गावाला गेलो ना तर लोणावळ्यावरून आम्ही आणत असतो. पण आता ही नऊ संपली होती म्हणून मी म्हटलं नवीन आले एकदा ट्राय करून पाहू. तर ही सुद्धा छान आहे, क्रंची आहे. तर आता खाल्ल्यावरती समजेल, तिला आणलेलं आहे. तर त्याच्यानंतरला पाहू शकता श्रीखंड आणलं आहे, कारण का श्रीखंड खूप आवडतं मला. मला माझं खूप म्हणजे मला आवडतंच आवडतं, भले रोज चपातीबरोबर दिलं तरी चालतं मला. तर हे जे आहे फोर्टी एटला भेटलं मला, प पाव किलो आहे. आणि इकडं आमच्याकडं म्हणजे दुकानामध्ये साठ रुपयाला भेटतं पाव किलो. तर हे आहे बेसनाचे लाडू, हे माझ्या मुलीला खूप आवडतात, खूप म्हणजे खूप आवडतात. मला किती दिवस झाले बोलते मला मम्मा बनव म्हणून. तर मी आता सध्या म्हणजे तिला हे कसं लागतात म्हणून तिला मी आणलेलं आहे. तर आता पाहूया तिने खाल्ल्यावर काय बोलते. तर हे जे आहे बेसनाचे लाडू आहेत, तर हे सुद्धा काहीतरी फोर्टी सॉरी हे जे आहे ते फोर्टी नाईनला भेटलेलं आहे पॅकेट मला. तर नंतरला हे जे आपल्या आहे छोटं मोठं पाहू शकता तुम्ही, हे मनुके आहेत, हे टोमॅटो सॉस झिरो आहे. आणि हे जे आहे तिला ते लहान मुलं खातात ना आपलं चोको चिप्स चिप्स काय ते बोलतात ते आहे.
तर ते आणि हे जे आहे याच्यात ही वेलची आहे, विलायची आहे. आणि हे जे आहे तुम्ही पाहू शकता, हे मी चार पॅकेट आणलेले आहे, आठ रुपयाला एक आहे. तर हे मी चार आणलेले आहे. आणि हे जे आहे मिल्क बदाम पावडर आहे, जेणेकरून आपण खीर वगैरे काही शिरा वगैरे बनवलं तर त्याच्यात आपण टाकू शकतो. हे पाच रुपयाला एक पॅकेट आहे, तर मी ते आणलेले आहे सहा. त्याच्यानंतरला इथं आहे मंगल धूप, मी जे जेणेकरून देवाला धूप लावायसाठी आणलेलं आहे, तर हे धूप आणलेलं आहे. तुम्हाला याच्यात दाखवते, याच्यात आहे पोहे, इथं आहे साबुदाणा, साबुदाणा आहे, परत तुम्हाला सांगते साखर आहे आणि तांदूळ आहेत दोन प्रकारचे, एक बासमती पुलाव तांदूळ आहे आणि एक वाडा वाडा कोलम आहे, तुरीची डाळ आहे आणि हे आहे. तर हे पाहू शकता, हे तुम्ही पाहिलं सुद्धा व्हेज फिंगर्स असतात, हे फक्त आपल्याला तेलामध्ये फ्राय करायचे असतात. तर हे एक आणलेलं आहे. तर हे रवा वगैरे तुम्ही पाहू शकता, रवा आहे, गुड नाईट आहे, हे जे तुम्हाला दाखवलं तेच आहे. तर चवळीसुद्धा आणलेलं आहे. चवळीची भाजी आमच्या घरात खूप आवडते, कडधान्याच्या भाज्या आमच्या घरात खूप आवडतात रश्श्यावाल्या. तर हा गूळ आहे, तो काहीतरी प फोर्टी फोर्टी फायला भेटलेला आहे. तो किती ग्रॅम आहे, चारशे पन्नास ग्रॅम आहे फोर्टी फायला. तसं आम्ही इथून गूळ घेत नाही, मी गावावरूनच गूळ आणते, गावाला स्वस्त पडतो, पन्नास रुपये किलो गूळ आहे गावाला, इथं महाग भेटतो. तर हे माझं आहे कपड्यासाठी स्कॉच बाईट हे आहे, सॉफ्ट टच आहे, जे मी हेच वापरते कपड्यांसाठी, मला डेली लागतं ते. त्याच्यानंतरला परफ्यूम आहे, वुमन्स परफ्यूम आहे. त्याच्यानंतरला आहे हे रिलॅक्सचं हे आहे, भांड्यांचं जेल आहे. त्याच्यानंतरला हे जे आहे वाती आहे, म्हणजे याच्यात तुपाच्या वाती आहे त्या. तर हे आपले मी लावत असते रोज एक, तर ते छान असतं घरामध्ये लावल्याने. त्याच्यानंतरला हे गाडी ठेवण्यासाठी कार फ्रेशनर आहे, ते सुद्धा घेतलेलं आहे. तर माझ्याकडे एक साबणचं पॅकेट होतं, मग मी एकच आणलं, हे एक घेतलं टाईटचं. मी टाईटच साबण वापरते, दुसरा नाही, कारण का टाईट साबण कपडे खूप छान निघतात. मी खूप वर्ष झाले टाईटच साबण वापरते, दुसरं कोणतंही वापरत नाही. त्याच्यानंतरला आम्ही वापरतो टाटा नमक. आणि त्याच्यानंतरला हे जे आहे बाथरूम वगैरे, बाथरूममध्ये वगैरे ते लावतात ते आहे, फ्रेशनर आहे बाथरूम लॉंग. आणि हे पितांबरी आहे. त्याच्यानंतरला इथं जे आहे अगरबत्ती, तर अगरबत्तीसुद्धा आम्ही डीमार्टमधून नाही आणत, कधी कधी डीमार्टच्या कधी कधी ना म्हणजे अशा अर्ध्याच जळतात, तर मी डीमार्टची नाही आणत, पण आत्ता सध्या माझ्याकडे नव्हती म्हणून मी डीमार्टला वरून एकच पॅकेट आणले. तर गेट वन बाय वन होतं हे, सत साठ रुपयाला गेट वन बाय वन होतं, ती मी एकच घेतलेली आहे, चारकोला फ्री म्हणून हे घेतलेले आहे. तर आता एवढंच आहे सामान, बघ पाहू शकता एवढं सामान भरलेलं आहे, एवढंच सामान भरलेलं आहे.
माझा ब्लॉग कसा वाटला आणि खरंच म्हणजे म्हणजे डी मार्टचं सामान स्वस्त आहे का दुकानातलं ते पण मला नक्की कमेंट्स करून सांगा का सांगा. तर म्हणजे आपली बचत किती होते, तर माझी बघा दीड हजार रुपयाची बचत झाली. तर पैसे आपलेच वाचतात, पैसे हे आपलेच वाचतात आणि खूप सारा फायदा पण होतो. मी तर मी दोन दोन महिने सामान नाही भरत, एकदा भरलं तर. आता मला दोन दोन महिने सामान मी जास्त नाही भरत, कारण दोन महिन्याने एकदाच सामान भरते. तीन चार हजारचं भरलं ना तर दोन महिने आरामशीर मला जातं. आणि तेलाचा डब्बा हा माझा बाहेरूनच असतो, दुकानामधूनच असतो, तो पण मी एकदाच हे करते तर मला सहा सात आठ महिने जातो तेलाचा डब्बा देखील. तर तर चला व्हिडिओला इथंच स्टॉप करते आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. आणि तुम्ही कसं कुठून सामान भरता आणि तुमची पण खरंच अशी बचत करायची असेल तर तुम्ही सुद्धा डी मार्टचं सामान असं भरलं ना तर तुमचीसुद्धा सेविंग होईल असं मला वाटतं. कारण जिथं पाच हजार घालवायचं तिथं आपलं चार तीन हजार चार हजारमध्ये काम झालं तरी आपले खूप सारी बचत होते. तर याचंच मला एवढंच सांगायचं होतं. आणि माझं असं डी मार्टची आजची शॉपिंग होती. तर कसा वाटला ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा. तर बाय बाय.